बुलढाणा येथील जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक महामुने तसेच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी मोठी कामगिरी करून दुचाकी चोरी करून दुसऱ्या ठिकाणी कमी पैशांमध्ये विकायचा गोरखधंदा करणाऱ्या दोघांना बेड्या ठोकलेला असून चार लक्ष वीस हजार रुपये किमतीच्या एकवीस दुचाक्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, नांदेड, परभणी आदी परिसरामधून दुचाकी चोरी करणे आणि खामगाव व जळगाव जामोद येथे त्या दुचाकी कमी पैशांमध्ये विकणे अशी माहिती पोलीस चौकशीमध्ये समोर आलेली आहे. प्रोबेशनल डीवायएसपी विवेक पाटील व अरुण परदेशी यांच्या आदेशाने पोलिसांची एक चमू नागपूर येथे रवाना करून तेथून मुख्य आरोपी अतुल हरिदास मानके वय वर्षे पंचेचाळीस तसेच खामगाव बर्डे प्लॉट भागातून काशीद अली मर्दान अली वय वर्षे छत्तीस याला ताब्यात घेऊन दुचाकी चोरांची चौकशी केली. या चौकशीमध्ये दोघांचा गोरखधंदा उघडकीस आलेला असून अतुल मानके हा नागपूर परिसरातून दुचाकी चोरी करायचा आणि खामगावातील काशीद अलीकडे द्यायचा. काशीद अली हा खामगाव व जळगाव जामोद तालुक्यामध्ये ग्राहक शोधून चोरीच्या दुचाकी कमी किमतीमध्ये विकण्याचा व सौदा करताना ग्राहकाकडून काही पैसे घ्यायला बाकीचे राहिलेले पैसे कागदपत्र आणून दिल्यावर द्या असे सांगणे, त्याने काही दुचाकीचे नंबर देखील बदलल्याचे पोलीस चौकशीमध्ये निदर्शनास आले. या दोघांकडून पोलिसांनी एकवीस चोरीच्या दुचाकी जप्त केलेल्या असून पोलिसांची कार्यवाही अद्यापही सुरूच आहे. या प्रकरणामध्ये आणखी काही दुचाकी मिळण्याची दाट शक्यता असून आरोपी देखील वाढू शकतात. या दोघांना एकोणवीस ऑगस्ट रोजी न्यायालयासमोर हजर करण्यात आलेले असून न्यायालयाने त्यांना तीन दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
खामगाव अंतर्गत पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथील पोलीस निरीक्षक व प्रोबेशनर D Y S P Vivek Patil यांना दिनांक सतरा आठ तेवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी एक मोटरसायकल चोर, संशयित मोटरसायकल चोर नामे कासिद अली मर्दान अली, राहणार बर्डे प्लॉट, खामगाव या संशयावरून ताब्यात घेतले असता त्याच्याजवळ असलेले मोटरसायकल हे त्यांनी नागपूर येथील एक आरोपी अतुल हरिदास मानके, वय पंचेचाळीस वर्षे, राहणार नंदनवन, हनुमान नगर, नागपूर, हल्ली मुक्काम आकाशनगर, मानेवाडा, नागपूर याच्याकडून घेतल्याची कबुली दिली. यावरून पोली शेगाव श खामगाव शहर पो पोनी शिवाजीनगर श्री परदेशी व प्रोबेशनर D Y S P Vivek Patil यांनी एक पथक तयार करून नागपूर येथील आरोपी यांना ताब्यात घेण्याकरता त्यांना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या परवानगीने ताबडतोब रवाना केले व त्यालासुद्धा सम पोलीस स्टेशन येथे घेऊन आले व त्यांना इंट्रॉगेट केल्यानंतर त्यांच्या तपासामध्ये असं आढळून आलं की मुख्य आरोपी जो आहे तो अतुल हरिदास मानके हा असून तो वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आपल्या नाव वर्धा, नागपूर, चंद्रपूर, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी या ठिकाणून मोटरसायकल चोरून आणत होता आणि खामगाव येथील कासिद अली मर्दान अली, राहणार बर्डे प्लॉट, खामगाव याच्यामार्फत जनतेमध्ये त्या विकल्या जात होत्या. अशा प्रकारे त्याने चोरीचा माल चो म्हणजे मोटरसायकल चोरून त्याचा एक व्यापार चालू केल्याचं आमच्या निदर्शनास आलं. वरील दोन्ही आरोपींना पोलीस स्टेशन अपराध नंबर एकशे पंचावन्न अब्लिक तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादंवीमध्ये प्रथम अटक करण्यात आलेला आहे व त्यांच्याकडून आत्तापर्यंत जवळपास एकवीस मोटरसायकल विविध कंपनीच्या एकूण किमती चार लाख वीस हजार अशा ह्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. या गुन्ह्यामध्ये पुन्हा वा अधिकचे आरोपी वाढ होण्याची हो होऊ शकेल. त्याचप्रमाणे त्यांच्या अटकेच्या कारवाया वगैरेसाठी तपास पुढे चालू आहे. याद्वारे आणि सर्व संपूर्ण गुन्ह्याचा बारकाईनं तपास हा माननीय पोलीस अधीक्षक कडासने साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री महामुनी साहेब व माझ्या नियंत्रणाखाली चालू असून यात अजून वाहनं मिळून येऊन पुन्हा आरोपी वाढण्याची दाट शक्यता आहे.
विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.